नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, सध्या श्राद्ध पक्ष चालू झालेला आहे आणि बऱ्याच लोकांच्या मनात विचार असे येतात की श्राद्धाचं जेवण आपण जेवावं का, त्याने काही आपल्याला दोष लागतात का? तर त्याबद्दलची एक सुंदर माहिती तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर जास्त वेळ न घालवता माहितीला सुरुवात करूया. बघा, जी माहिती मी सांगणार आहे तो अध्याय आहे श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय आहे. तर चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दयाळपती यांना मूल होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकिरड्यामध्ये टाकते. 12 वर्षांनी नाथ पुन्हा येतात. हकीकत त्यांना कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव गोरक्ष देण्यात येते. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जातात. मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबतात. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले जाते. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्णपणे भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढे ठेवले. <clears throat> नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले. गोरक्ष परत गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही. गुरुसाठी पाहिजे ना, मग तुझा एक डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. 3 ताटं वाढून तिने दिले आणि डोळा पण दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते कळाले. गोरक्षनाथांचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होतं? तर जेवण ते श्राद्धाचं होतं. कोणी खाल्लं? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. हे दोघे कोण होते? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ आणि मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढवला ते. त्यांनी श्राद्धाचं जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचं जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सन 1319ची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, आगल दिनांक 22 सप्टेंबर 1319. सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते.
इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ आलेली आणि घराच्या दारात आवाज आला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशीला होती. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापनाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेस देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे होते. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तांचीच आई होती, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळे मागणार. ही ती म्हणाली, जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची खूप इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग नमस्कार केला. श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू मला आता आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. श्री अवधूत दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी. तर बघा मैत्रिणींनो, जर ही देवी देवता श्राद्धाचं जेवण करू शकतात तर आपण का करू नये? भले आपल्या मनात अनेक विचार येतात की श्राद्धाचं जेवण जेवू नये, कारण त्यांचे दोष कुठेतरी आपले लागू शकतात. म्हणून बऱ्याच लोकांच्या मनात असं येतं की श्राद्धाचं जेवण जेवायला नाही पाहिजे. पण ही त्यामागची मूळ कथा आहे की आपण श्राद्धाचं जेवण जेवावं की नाही. अगदी छान माहिती होती म्हणून तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.